मित्रांनो, ह्या विषारी साप बघा सोयाबीन पिकामध्ये आहे. असंच वेगवेगळ्या किडी किंवा साप किंवा इच्चूपासून संरक्षण करता आज आपण घेऊन आलो आहे लाँग गन शूज.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं शेतकरी सर्व्हिसेसमध्ये हार्दिक स्वागत आहे. आपण बघू शकतो आपल्यासमोर सोयाबीन किती टोंगडंभर वाढलेलं आहे. याकरिता आपल्याकडे एक नवीन यंत्र आलेलं आहे, लाँग गन शूज. तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे लाँग गन शूज आपल्याला घालायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, हे फुल सेफ्टी आहे. सोयाबीनमध्ये करता सापा व इंचू हे तुम्हाला त्रास नाही देणार. तुम्ही इझिली याला घालू शकता आणि वरती त्याला बेल्ट दिलेला आहे, तो हँग करून तुम्ही फुल त्याला बांधू शकता. फवारणीसाठी हे खूप चांगलं रक्षक आहे, तुमच्या पायासाठी सेफ्टीसाठीच खूप चांगलं आहे. याच्यामुळं कोणता तुम्हाला त्रास नाही येणार. खूप लाईट वेट मटेरियल आहे, चायनातून इम्पोर्ट केलेलं मटेरियल आहे वाला. खूप लाईट वेट आणि सॉफ्ट सॉफ्ट मटेरियल आहे वाला. तुम्ही बघू शकता, सॉफ्ट मटेरियल आहे. इथं आपल्याला असं हँग करायचं आहे याला. तुम्ही बघू शकता. आता हे बघू शकता, टोंगडाभर सोयाबीन आपला आहे. आपण याच्यात इझिली आपण याच्यामध्ये जाऊ शकतो. बघा, नो टेन्शन, सापाचं नाही, कसलं नाही, कोणतं पण टेन्शन नाही. बिंदास आपण फवारणी करू शकतो. आपण बघू शकतो, लाईट वेट मटेरियल आहे, खूप बढिया क्वालिटी. खरेदी करण्याकरता कॉल करा. तुम्ही बघू शकता, इथे टोंगडंभर सोयाबीन आहे. आपण याच्यामध्ये याला ट्राय केलेला आहे. धन्यवाद. व चॅनलवर नवीन नसेल तर सबस्क्राईब आणि शेअर करा.